रोजच भेटत असते ती. आजची भेट खास आहे. स्वप्नांप्रमाणेच घडले सारे. सत्य की सारे भास आहे. ती असता समोर तेव्हाच मनाचा बांध फुटून जातो. काळजात साठवून सारच प्रेमात तिच्या वाहून जातो. रोजच्या सहवासातील जादू घट्ट बांधून जाते नाजूक नाते. अबोला असला दोघात जरी डोळ्यांची भाषा सांगून जाते. हे प्रेम नक्की काय असतं तुलाच पाहून समजले सारे. दोघांच्या भेटीत हरवलो मी तुझ्या नजरेत जादुई इशारे. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.